बर.
आईपाशी बसलोय मरे मग आता पाशी.
आज सकाळचं live बघितलं मी केदार सरांचं आणि तुझं.
हम्म. हो.
हे सुरुवातीला सगळ्यांना सहन करावं लागलेलं आहे, तर तू त्याची काळजी करू नकोस बाळा, कळलं का?
हम्म. ते नाही म्हणत मी, माझं काय चुकलंय का एवढंच सांगा मला, काय असं झालंय.
हा. नाही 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 नाही, आपलं काय बोलणाऱ्यांची ना आपण तोंड नाही धरू शकत सूरज, कळलं का?
हा.
काही लोकांना जे शक्य झालेलं नसतं ना, ते केदार सर पण म्हणाले काही जणांना शक्य झालेलं नाही, त्यांना तो चान्स मिळालेला नाही, तुझ्या नशिबाने हे तुला इथपर्यंत आणलेलं आहे.
हम्म.
तर ते लोक असंच जळत राहणार, बोलत राहणार आणि तुझ्या विरुद्ध काहीतरी करत राहणार. ते आपण एकतर ऐकायचं नाही आणि
ती नाही पेडे दादा, मी काय म्हणतोय, पिक्चर बघा ना, मग काय बोलायचंय ते बोला, पण माझं अशी काहीच नाही चुकी झाली तर कसं बोलू शकतात ना. आधी पिक्चर बघा, थिएटर मध्ये जा, पिक्चर बघितल्या मला काय बोला, पण पिक्चर नाही बघितला तरच बोलतात, नाव ठेवतात काय.
सिद्धार्थ जाधवला पण ह्या प्रोसेस मधनं गेलाय. सिद्धार्थला पण खूप लोक काही काही बोलायचे, कळलं का?
हा.
म्हणजे इव्हन मला पण कसा दिसतो, केवढासा आहे, काय ऍक्टर म्हणून आलाय, असंही झालेलं आहे बऱ्याच लोकांनी.
हा.
म्हणजे आता तोंडाशी आलेल्या भूमिका आमच्या हातनं गेलेल्या आहेत, पण त्याचं वाईट वाटून घ्यायचं नाही. आपण आपल्या गोष्टींसाठी आपण जिद्दी राहायचं आणि ती जिद्द ठेवायची.
हा.
त्यामुळे हे लोक बोलणारे बोलत राहतील आणि ते एका मोमेंटला ते बोलून बोलून कंटाळतील आणि त्यांनी झक मारत त्यांना ऍक्सेप्ट करावं लागेल काही गोष्टी.
हा.
कदाचित येऊन ते लोक तुला सांगतील की यार मित्रा सॉरी, आम्ही तुझ्याबद्दल खूप वाईट पद्धतीनं तुला ट्रोल केलं किंवा आणखीन युट्यूबला आणखीन काही काही गोष्टी तुझ्याबद्दल टाकत होतो, तर आमचं चुकलं, आम्हाला माफ कर, म्हणजे आम्ही असं नाही करायला पाहिजे होतं. असं काही दिवसांनी, हे माझे शब्द लिहून ठेव, हे काही दिवसांनी त्यांचे फोन येतील तुला, कळलं का?
हा.
त्यामुळे हे जे ट्रोलिंग करतायत किंवा तुला जे काय बोलतायत, म्हणजे हे म्हणजे मी आता
मी कधी त्यांना म्हणत नाही की मला तुम्ही असं बोलताय तसं बोलताय. त्यांना मी माझं मानतो की किती बी रोस्ट करा, ट्रोलिंग करा, पण तुम्ही माझं आहे. मी त्यांना कधीच नाव नाही ठेवत, काहीच बोलत नाही, कारण त्यांना मी माझं मानतो ना.
नाही नाही नाही,
कारण ती मला जीव देते, माझा जीव आहे. मी बिग बॉस मध्ये होतो तर त्यांचा अख्ख्यांचा सपोर्ट होता ना.
हे पहिलं काम आहे तुझं आता पहिलं. आणि सिरियसली एवढं सोपं नसतं. म्हणजे केदार सरांनी तुझ्याकडनं उत्तम काम करून घेतलेलं आहे. ज्या लोकांनी बघितलंय सिनेमा ते लोक खूप उत्तम त्याला रिॲक्शन देत आहेत, छान प्रतिक्रिया देत आहेत. मी सगळ्या रिॲक्शन, तुझ्या कमेंट्स पण वाचतोय. तुझी कर्म चांगली आहेत, तू आतापर्यंत लोकांचं वाईट केलेलं नाहीयेस, त्याच्यामुळे देवाने तुला ही संधी दिलेली आहे. काही लोकांना हे बघवत नाहीये, कळलं का?
हम्म.
पण आपण उत्तम काम केलेलंय. जे लोक तुला येऊन सांगतायत, त्याच्या रिॲक्शन देत आहेत, त्या लोकांना नक्की आवडलेला आहे सिनेमा. नक्कीच म्हणजे मनापासून कळकळीने सांगेल, न बोलता कुठल्याही गोष्टीबद्दल तुम्ही बोलू नका. बघा, नाही आवडला तर बोला, नक्कीच बोला.
हा.
त्यामुळे लोकांनी बघायला जाणं खूप गरजेचं आहे आणि जातील ते. आता काय केलंय ते तरी बघायला जाऊयात म्हणून बघायला जातील बघ लोक.
हा.
काय केलंय या सूरज चव्हाणनं बघूया तर, म्हणून तर बघायला जातील नक्कीच.
हा.
कायम कायम. मला इतकं बरं वाटलं. मी अंकिताशी बोललो आणि माझ्या लेकीशी बोललो.
हा.
एकतर एवढ्या मोठ्या स्क्रीनवर तुम्ही येणं, तुमचं पोस्टर लागणं हे खूप मोठी गोष्ट असते. त्यासाठी तुमची मेहनत तर असते, तू मेहनत तर करतोयस, पण नशिबाचा जो 1% केदार सरांनी सांगितला जो भाग असतो तो खूप महत्वाचा असतो. म्हणजे बुक माय शो सारख्या एवढ्या मोठ्या इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर माझ्या भावाचा, माझ्या पोराचा, सूरज चव्हाणचा असा फोटो लागणं, याच्यासाठी केवढं मोठं भाग्य लागतं माहितीये का? हे या लोकांना शक्य झालेलं नाहीये, कळलं? ते सुरुवातीचे दिवस आहेत ना, हे थोडेसे खडतर आहेत. नंतर फक्त आनंद आहे आणि नंतर फक्त जल्लोष आहे. काळजी करू नकोस तू.
हा, तुमचा आशीर्वाद आहे की.
माझा डार्लिंग, तू पोरगा आहेस तू माझा, माझा कायम आशीर्वाद आहे तुला.
मग काय.